तर आज आपण करणार आहोत मेदू वड्याची रेसिपी. तर त्याच्यासाठी मी इथं दोनशे पन्नास ग्रॅम मुगाची डाळ भिजत घातली होती आणि त्याच्यामध्ये अर्धी वाटी मी तांदूळ भिजत घातले होते. अर्धी म्हणजे पाऊण वाटी तांदूळ आणि दोनशे पन्नास ग्रॅम मुगाची डाळ मी ही भिजत घातली होती. तर ती मस्तपैकी भिजली आहे आणि तशीच इथं पाचशे ग्रॅम मी उडदाची पांढरी डाळ भिजत घातली होती. तर बघू शकता ती डाळसुद्धा मस्तपैकी छान अशी भिजलेली आहे. तर दोन्ही डाळीमधले मी आता पाणी काढून घेते. तर बघू शकता दोन्ही डाळीमधलं पाणी मी काढून घेतलं आहे. उडदाच्या डाळीमध्ये थोडंसं पाणी ठेवलं आहे, ते पाणी ठेवलं आहे तेवढ्याच पाण्यात आपल्याला ते वाटण करून घ्यायचं आहे. तर आता ही मुगाची डाळ मी वाटून घेते. दोनशे पन्नास ग्रॅम मुगाची डाळ आणि पाऊण वाटी तांदूळ घेतलं आहे मी. तर हे वाटून घ्यायचे, पाण्याचा एकही थेंब न टाकता आपल्याला हे छान असं वाटून घ्यायचं आहे. आणि जर वाटताना तुम्हाला जाड वाटत असेल भांडं तर तुम्ही थोडंसंच अर्धा चमचा पाणी टाकू शकता. तर बघू शकता ही मुगाची डाळ मी वाटली आहे. तशीच उडदाची पण डाळ मी इथं वाटून घेतली आहे. थोडंसुद्धा मी पाणी वापरलेलं नाही आहे. साईडची ती डाळ मुगाची आहे आणि मध्ये जी डाळ दिसते ती उडदाची डाळ आहे. तर आता ह्या दोन्ही डाळी मी एकजीव करून घेते. खूप जास्त बारीक अशी वाटून घेतलेली नाही आहे, अशी जाडसर जाडसरच वाटली आहे. जास्त पण जाडसर नाही आणि जास्त पण पातळ नाही, अशी मीडियम जाडसर मी वाटून घेतली. तर आता ह्याच्यानंतरनं वाटून घेतल्यानंतर मिक्स करताना एकदम थोडंसं लाईट पाणी टाकून घेते, जेणेकरून आपल्याला ते मिक्स करायला जड जाणार नाही. म्हणून थोडंसंच तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी एकदम थोडंसं लाईट असं मीठ सॉरी पाणी टाकून घेतलं आहे. तर आता छानपैकी या डाळी मिक्स करून घेते. तर आता आपल्याला वडे करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे ती ती म्हणजे की आपल्याला ही डाळ फेटून घ्यायची आहे. तर ही चमच्याने फेटायची नाही आहे, छानपैकी हाताने ही डाळ अशी दहा मिनटं फेटून घ्यायची आहे. तर ही डाळ मी छानपैकी दहा मिनटं हातानेच अशी फेटून घेते. जोरात आपल्याला हाताने फेटून घ्यायची आहे. तर बघू शकता दहा मिनटं मी डाळ फेटली आहे आणि डाळीचा थोडासा कलरसुद्धा चेंज झाला आहे. फेटल्यामुळे डाळ अशी फुगते, जेणेकरून वडे आपले छान मऊ असे होतात. तर बघू शकता तर डाळ आपली परफेक्ट फेटून झालेली आहे. ही कशी ओळखायची त्याच्यासाठी मी इथं वाटीमध्ये पाणी घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये हाताला थोडंसं पाणी लावून असा डाळीचा म्हणजे जे आपण बॅटर तयार केलं आहे त्याचा गोळा टाकून पाण्यात वाटीत टाकून घ्यायचा आहे. तर बघू शकता वाटीत टाकल्यानंतर ना तो पिठाचा गोळा छानपैकी वरती तरंगत आहे, म्हणजे मेदूवड्याचं बॅटर परफेक्ट असं तयार झालेलं आहे. जर तुमचा हा गोळा पाण्यामध्ये तरंगला नाही तर तुम्ही परत एकदा पाच मिनटं पीठ फेटून घ्यायचं आहे.
तर आता आपला हा गोळा छानपैकी पाण्यात तरंगला म्हणजे आपलं हे पीठ छानपैकी फेटून झालं आहे. तर त्याच्यानंतर ना आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेते. चवीनुसार मीठ आणि थोडेसे जिरे. जर तुम्हाला अद्रक किसून टाकायचं असेल, अद्रक, कढीपत्ता, थोड्याशा मिरच्या तुम्हाला टाकायच्या असतील तर त्या तुम्ही टाकू शकता, पण मी इथं फक्त मीठ आणि थोडेसे जिरे टाकून घेते. तर हे टाकून पण मी छानपैकी याला मिक्स करून घेते. तर आता हे पण छानपैकी मिक्स करून एक पाच मिनटं हे आपल्याला झाकून ठेवून द्यायचं, जेणेकरून छान असं पीठ अजून मुरेल. तर हे पाच मिनटं मी झाकून ठेवते. तसंच आता पाच मिनटानंतर ना तेल मी इथं कढईमध्ये गरम करून घेतलं आहे. तर तेलसुद्धा आपलं छान असं गरम झालं आहे. तर थोडासा पिठाचा गोळा टाकून मी चेक करते. तर तेल गरम आहे. तेल एकदम कडकडीत असं आपल्याला गरम करायचं नाही आहे. तेल कडकडीत गरम केलं तर वडे तेलात टाकताच ते फुटू शकतात, म्हणून तेल एकदम नॉर्मल असं मी पहिलं गरम केलं आहे. तर बघू शकता मी इथं बोटांवरती पिठाचा गोळा घेते. हाताला पाणी लावून आपल्याला पिठाचा गोळा चार बोटांवर घ्यायचा आहे. अंगठ्यानी मध्ये होल पाडून छानपैकी असं सोडून द्यायचं आहे तेलामध्ये. तर ह्या पद्धतीने मी सगळे मेदूवडे छानपैकी तेलामध्ये सोडून घेते. तर मी पहिला घाणा टाकला होता त्याचा व्हिडिओ मी शूट करायचा विसरले, त्याच्यामुळं मी आता हा दुसरा वड्यांचा घाणा टाकून घेते. तर त्याच पद्धतीने आपल्याला चार बोटांवरती पाणी लावून छान असं पिठाचा गोळा घेऊन अंगठ्याने होल पाडून वडे टाकून घ्यायचे ते तेलामध्ये. तर हे वडे मी छानपैकी टाकून घेते.
तर बघू शकता छान असा वड्यांचा कलरसुद्धा बदललेला आहे. तर छान असे आपले वडे फुगलेत आणि मस्तपैकी आपले हे मेदू वडे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्कीच सांगा. तर हे वडे तुम्ही दहीसोबत, चटणीसोबत, सांबारसोबत, कशासोबतही खाऊ शकता. तर परफेक्ट मेदू वड्याची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आता हे वडे साईडला मी काढून घेते. तर बघू शकता छान असे आपले मेदू वडे तयार झालेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.